नांदगाव पंचायत समिती कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर आशा व गटप्रवर्तक यांनी केले ठिय्या आंदोलन. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर आशा व गटप्रवर्तक कर्मचारी महिलांनी विविध मागणीसाठी ठिय्या मांडत आंदोलन केले. आशा व गटप्रवर्तक कर्मचारी महिलांनी दिनांक 25 जुलै 2024 रोजी बुधवारी नांदगाव पंचायत समितीच्या प्रवेशद्वारावर विविध मागण्यासाठी ठिय्या मांडत आंदोलन केले. आशा व गटप्रवर्तक यांना राज्य सरकारने मानधन वाढी संदर्भात गुज्जर काढला आहे, परंतु वाढीव मानधन तसेच उर्वरित मिळणारे अनुदान अद्यापपर्यंत आशा व गटप्रवर्तकांना मिळालेले नसल्याने नाशिकच्या नांदगाव पंचायत समिती कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या मांडत आंदोलन करण्यात आले. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आशा सेविकांना मिळणारे मानधन वाढ, वेतन किती मिळावी, घरकुल योजनेचा लाभ मिळावा, किमान वेतन लागू करण्यात यावे, जाहीर केलेले वाढीव 10,000 मानधनाचा GR काढून अदा करण्यात यावा, राज्य सरकारने कर्मचारी म्हणून समावेश करावा, आशा व गटप्रवर्तक यांना पेन्शन लागू करण्यात यावी आणि मागणीचे निवेदन नांदगाव पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकारी नवले यांना देण्यात आले. लोकशाही न्यूज चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.